प्रमाणे.
अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय माझी सगळ्या सदस्यांना, माझ्या जवळच्या मित्रांना विनंती आहे. आत्ताच मंत्री महोदयांनी सांगितलं, जरा थोडंसं त्याच्याकडं गांभीर्यानं पाहावं. कुठलीही लक्षवेधी कुठलाही सदस्य विचारत असताना त्याचं जोपर्यंत समाधान होत नाही, त्याच्या लक्षवेधीबद्दल त्याला मांडल्यानंतर त्याला जोपर्यंत त्याच्या समाधानकारक त्याच्या नागरिकांचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत ही लक्षवेधी कुठेही नेऊ नये, अशा पद्धतीची विनंती मी मुख्यमंत्र्यांना किंवा आपल्या सगळ्या मंत्र्यांना पण करतो आणि विशेषतः अध्यक्ष आपल्यालाही करतो. कारण काही प्रश्न आम्ही आमच्या मतदारसंघातले असे विचारत असतो की ज्याची जे प्रश्न विचारल्यानंतर, जी लक्षवेधी लावल्यानंतर आमच्या मतदारसंघातले सगळे नागरिक त्याकडे आपुलकीने बघत असतात, त्यातनं त्यांना काहीतरी अपेक्षित असावं लागतं. अध्यक्ष महोदय, अशीच एक लक्षवेधी आज मी या माध्यमातून सरकार समोर ठेवतोय. अध्यक्ष महोदय, पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाची स्थापना एकोणीसशे बहात्तर साली झाली. ती होत असताना त्याच्या मागचा उद्देश काय होता? त्याच्या माध्यम त्याच्या मागचा उद्देश होता कामगारांना, आर्थिक दुर्बल घटकांना त्याच्यामध्ये ऑक्शन करून, त्याचा रेडी रेकनरनुसार ऑक्शन करून त्या या घटकांना मिळाव्यात. त्या संदर्भामध्ये त्या टायमाला प्राधिकरणानं माझ्या माहितीनुसार, जी माझ्याकडे माहिती उपलब्ध आहे त्यानुसार सत्त्याण्णव हजार चारशे चौदा इतक्या मिळकतधारकांना ही वाटप झालेलं आहे. त्याच्यामध्ये निवासी भूखंड आहेत आठ हजार सातशे एकोणसत्तर, त्यामध्ये सेक्टर एक ते बेचाळीस मध्ये नव्याण्णव वर्षाच्या भाडेपट्ट्यानं आठ हजार सातशे एकोणचाळीस भूखंड आहेत. सेक्टर एक ते बेचाळीस मध्ये, सेक्टर बेचाळीस मध्ये अकरा हजार दोनशे तेरा सदनिका या दुकानं, दालनं आणि ऑफिसेस अशा प्रकारे वाटप केलेले आहेत. अध्यक्ष महोदय, जमीन संपादित करून आणि लाभार्थ्यांना वाटप झाल्यानंतर एकोणीसशे बहात्तर ते त्र्याऐंशीच्या काळामध्ये संपादित झालेल्या साडेबारा टक्के परताव्यामध्ये शेतकऱ्यांना आता आपण जमीन देण्याचाही निर्णय घेतलेला आहे. अध्यक्ष महोदय, मध्यंतरीच्या काळामध्ये प्राधिकरण हे प्राधिकरणाचं विलिनीकरण हे पीएमआरडी मध्ये करण्यात आलं. याच्यामध्ये हे जे भूखंड वाटप झाले याच्यामध्ये जे लोक राहायला आली, ज्याच्या जी तयार झाली, जे म्हणजे विकसित झालेले जे भूखंड आहेत ते विलिनीकरण झाल्यानंतर पिंपरी चिंचवड महापालिकेकडे देण्यात आले आणि ज्या मोकळ्या जागा होत्या, जे मोकळे भूखंड होते ते पीएमआरडी कडे मर्ज करण्यात आले. अध्यक्ष महोदय, मुद्दा हा आहे की नव्याण्णव वर्षाचा करार असलेल्या जे भूखंड आहेत साडेबारा टक्के परताव्यामधले शेतकरी असतील किंवा या भूखंडामध्ये ऑक्शनच्या माध्यमातून आलेले नागरिक असतील, यांचे नव्याण्णव वर्षाचे जे भूखंड आहेत ते पिंपरी चिंचवड महापालिकेकडे आलेले आहेत. या उत्तरामध्ये पिंपरी चिंचवड महापालिकेने स्पष्ट शब्दात दिलेला आहे, हे हस्तांतरित करताना याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणात बऱ्याच प्रमाणात ज्या वेळेस प्राधिकरणाने हस्तांतरित केले त्यावेळेचे जे मालक होते आणि आत्ताचे जे मालक आहेत याच्यामध्ये भरपूर प्रमाणात वाढ झालेली आहे. अध्यक्ष महोदय, प्राधिकरणाच्या काही किचकट प्रक्रियेमुळे मालमत्ता धारकांना आज पण बिल्डिंग पूर्ण झाल्याचे कम्प्लिशन सर्टिफिकेट मिळालेले नाही. मालमत्ता हस्तांतरण शुल्क अवाजवी असल्यामुळं आज कुठल्याही प्रकारचा त्या ठिकाणी लोक पुढे येऊन ते कम्प्लिशन घेण्यासंदर्भामध्ये प्रयत्न करत नाहीत. वारस नोंद प्रक्रिया किचकट आहे, वेळ खाऊ आहे. बहुतेक पंच्याण्णव टक्के सोसायट्यांचं म्हणजे या माझ्या एरियामध्ये पंच्याण्णव टक्के सोसायट्यांचं आजपर्यंत कन्व्हेन्स डीड झालेलं नाही. त्याच्या मागचं कारण मगाशी मी सांगितले आपल्याला, जागा जागा मूळ मालकाच्या नावे आहे, मालमत्ता धारक म्हणजे जागा मालक आणि विकसक यांच्यामध्ये वितुष्ट निर्माण झाल्यामुळं त्या ठिकाणी तो विकसक किंवा तो जागा मालक त्या सोसायटी धारकांना कसली एनओसी देत नाही. या प्रक्रिया तीस वर्षापूर्वीच्या जुन्या सोसायट्या पुनर्विकास करता येत नाहीत. लीगल सर्च मध्ये सदर मालमत्ता टायटल क्लिअर दिसत नाही, त्यामुळे राष्ट्रीयकृत बँका यांना कुठल्याही प्रकारचं लोन कर्ज देत नाही. महसूल, नगरपालिका, पीएमआरडी तसेच पीसीएनडीटी या सर्व विभागाच्या वेगवेगळ्या नियम अटींमुळे प्राधिकरणाच्या मालमत्ता धारकांना खरेदी, विक्री, हस्तांतरण, वारस नोंद पणच ऐका असं अध्यक्ष महोदय, आतापर्यंत तुम्ही विषय अख्ख्या महाराष्ट्रात फिरवलेत बाकीचे.
महेश दादा, प्रश्न विचारा, प्रश्न. महेश दादा, प्रश्न विचारा ना.
हा तर माझ्या मतदारसंघातले अध्यक्ष महोदय, आणि कळकळ या गोष्टीची वाटतीये की ज्यावेळेस पीसीएमसी म्हणजे प्राधिकरण ज्यावेळेस पीएमआरडी मध्ये मर्ज केलं त्यावेळेस त्यावेळेच्या सरकारने हे मर्ज करताना तिथे राहणाऱ्या नागरिकांना कधी विश्वासात घेतलं नाही, त्यांना काय अडचणी येतील हे विचारलं नाहीत, कुठल्याही सजेशन ऑब्जेक्शन घेतलं नाही, डायरेक्ट निर्णय केला आणि पीएमआरडीच्या स्वाधीन करून टाकलं. आणि महापालिकेमध्ये जो विकसित झालेला एरिया आहे जिथे लोक राहायला आले ते महापालिकेला देऊन टाकलं. पण अडचणी या वाढल्या, कमी झाल्या नाहीत. अध्यक्ष महोदय, माझी कळकळ याच्याकरता आहे, पंच्याण्णव टक्के सोसायट्यांचे आज पण कन्व्हिनियंट झालेले नाहीत, आज पण ते लीज डीडवरच आहेत. आज पण त्या लोकांनी अपेक्षेने घेतलेत. प्राधिकरण हा एक डेव्हलप एरिया आहे, विकसित झालेला एरिया आहे, त्याच्यामध्ये फार विश्वासाने तिथे त्यांनी प्रॉपर्ट्या घेतल्यात, तिथे राहायला आलेत आणि त्यांची त्यांचा अपेक्षा भंग होऊ नये म्हणून ही या ठिकाणची माझी लक्षवेधी आहे. विक्री, खरेदी विक्री, हस्तांतर, वारस नोंद, पुनर्विकास अशा प्रकरणात कायदेशीर प्रक्रियेला सामोरं जावं लागते आणि वेळ खावा आणि किचकट प्रक्रिया आहे. उत्तरामध्ये महापालिकेनं पीएमआरडीनं सरळ सरळ या संदर्भात लिहिलेलं आहे अध्यक्ष महोदय, माझ्या मतदारसंघातील सेक्टर नंबर एक, दोन, तीन इंद्रायणी नगर, सेक्टर नंबर दहा Indrayani Nagar, M I D C sector number बारा स्वराज्य नगरी, सेक्टर नंबर चार संतनगर मोशी, सेक्टर नंबर सहा, नऊ, तेरा, अकरा मोशी प्राधिकरण, सेक्टर नंबर सोळा राजे शिवाजीनगर, सेक्टर नंबर सतरा घरकुल, सेक्टर नंबर अठरा शिवतेज नगर, सेक्टर नंबर एकोणीस कृष्णानगर, सेक्टर नंबर वीस त्रिवेणी नगर कृष्णानगर, सेक्टर नंबर एकवीस यमुनानगर निगडी, सेक्टर नंबर बावीस पीसीएमसी वसाहत ओटस स्कीम या भागात एकूण अठ्ठेचाळीस हजार तीनशे पन्नास मालमत्ता धारकांना प्राधिकरणाच्या किचकट प्रक्रियेचा मनस्ताप सहन करावा लागतोय. पिंपरी चिंचवड महापालिकेच्या रेकॉर्डनुसार पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या हद्दीतील मालमत्तांची संख्या मगाशी सांगितली मी सत्त्याण्णव हजार चारशे चौदा आहे. मी माझ्या मतदारसंघाचं सोडून बाहेरच्या म्हणजे पिंपरी चिंचवड शहरातलं सांगतोय, सत्त्याण्णव हजार चारशे चौदा यांच्याकडून पीसीएमसी ला पर्यायानं राज्य सरकारला उत्पन्नही मिळते, टॅक्सही भरतात, सगळे कर भरले जातात. त्यामुळं सदर मिळकती व मालमत्ता फ्री होल्ड व्हाव्यात याच्याकरता पिंपरी चिंचवड महापालिका स्तरावर पूर्णपणे कारवाई करण्यासाठी ही लक्षवेधी आहे. अध्यक्ष महोदय, माझा आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना दोन तीन प्रश्न आहेत. या ज्या मालमत्ता आहेत पीसीएमसी नवनगर विकास प्राधिकरणाकडनं पीएमआरडी कडे गेल्या, पीएमआरडी कडनं त्या नगरपालिकेकडे आल्या, त्या फ्री होल्ड करणार का? आणि त्या फ्री होल्ड करण्यासाठी आपण किती वेळ घेणार? दुसरी गोष्ट, या फ्री होल्ड झाल्यानंतर राज्य शासनाचं कुठलंही आर्थिक नुकसान होत नाही, कुठलाही आर्थिक भार राज्य राज्य सरकारवर येत नाही. उलट या परिसरात राहणाऱ्या माझ्या जे काही महापालिकेनं बांधलेल्या ज्या काही इंद्रायणी नगर मधल्या आमच्या महानगरपालिके पीएमआर पीसीएमडी मधल्या ज्या काही मालमत्ता आहेत ज्याच्यामध्ये ती लोक राहतात, आज तीस तीस वर्ष झाला तीस तीस वर्ष झालं ती लोक राहतात, ती लोक आपल्याला जर त्यांना रिडेव्हलप करायचं झालं, राजवाडासारखी सीम आहे, जर ती जर रिडेव्हलप करायची झाली तर त्या रिडेव्हलप केल्यानंतर त्याचा पर्यायानं जो काही रेव्हेन्यू जमा होणार आहे तो महापालिकेकडे होणार आहे. महापालिकेला या नुसतं सांभाळायला दिलेले आहेत, महापालिकेला हस्तांतरित करण्यासाठी न दिलेल्या. तर हस्तांतरित करण्यासाठी जर महापालिकेला त्याच्या संदर्भातले आदेश आपल्याकडनं मिळाले, तशा प्रकारचे आदेश जर आपल्याकडनं मिळाले तर ते हस्तांतरित झाल्यानंतर या सगळ्या लोकांना त्यामध्ये आपल्याकडनं दिलासा मिळणार आहे. त्या संदर्भातली भूमिका राज्य शासन त्या निमित्तानं घेणार का, हा एक माझा प्रश्न आहे. आणि सदर प्रक्रिया पिंपरी चिंचवड महापालिका आणि पीएमआरडी स्तरावर पूर्ण करणार आहे का, अशा संदर्भातल्या माझा हा प्रश्न आहे. आणि माझं जोपर्यंत समाधान होत नाही तोपर्यंत माझी सदस्यांना विनंती आहे की या सगळ्या मालमत्ता धारकांना न्याय देण्यासाठी तुम्ही माझ्या बाजूने उभं राहा, मला प्रश्न विचारण्याची संधी परत एकदा द्या, अशी आपल्याला विनंती करतो.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य महेशजींनी पिंपरी चिंचवड प्राधिकरणाकडनं जे महानगरपालिकेकडे भूखंड आलेले आहेत या संदर्भामध्ये या ठिकाणी लक्षवेधी विचारलेली आहे. आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेकडे भाडेपट्ट्यानं दिलेले व विकसित झालेल्या भूखंडाच्या भाडेपट्टा हस्तांतरणाबाबतची भूमिका महानगरपालिका घेतली जाते. भूखंडधारक मयत झाल्यानंतर त्याचा वारस अभिलेखावर घेण्याची कार्यवाही महानगरपालिका करते आणि भूखंडधारकाला भूखंडावर वित्तीय संस्थेकडून कर्ज जर घ्यायचं असेल तर त्याचा नाहरकत दाखला देण्याची कार्यवाही ही महानगरपालिका करते. परंतु या सगळ्या बाबतीमध्ये सन्मान्य सदस्यांनी असं सांगितलं की या सगळ्या गोष्टीला कुठेही शासनावर किंवा महानगरपालिकेवर भुर्दंड येत नाही आणि म्हणून त्यांची जी अपेक्षा आहे की जर भुर्दंड येत नसेल तर या सगळ्या गोष्टी थांबाव्यात, भुर्दंड जर येत नसेल तर त्याचा तपास केला जाईल आणि सन्माननीय सदस्यांनी जी मागणी केलेली आहे ती मान्य केली जाईल.
अध्यक्ष महोदय, मुख्य म्हणजे मंत्री आपलं मंत्री महोदयांनी एकदम सकारात्मक उत्तर दिले, पण माझं त्यांना अशी आग्रहाची भूमिका आग्रहाची मागणी आहे की याच्यामध्ये आपल्याकडं तशा संदर्भातला पीएमआरडी कडनं आता याच्यामध्ये उत्तरामध्ये पण पीएमआरडी किंवा पीसीएनडीटी स्पष्ट केलेलं आहे, यंत्रणा किचकट आहे आणि आपल्याला कुठला जर भुर्दंड येत नसेल तर तशा प्रकारचे आदेशच आपण आज जर तुम्ही जर तशा प्रकारचे निर्णय घेतला तर शंभर टक्के याचा फायदा तिथं राहणाऱ्या नागरिकांना होणार आहे. दुसरी गोष्ट मंत्री महोदय, या संदर्भामध्ये ज्या कन्व्हिनियंट होत नाहीत आपल्याला सांगतो, ज्या एखाद्या एखादा प्लॉट एखाद्या बिल्डरनी जर तयार केला, तिथं जर बिल्डिंग बांधली, त्या बिल्डिंग मध्ये राहणाऱ्या लोकांना जर कन्व्हिनियंट करायची झाली, ती जागा जर मालकीची करायची झाली तर त्यांना जी अडचण येते ती अडचण दूर होणार आहे. पंच्याण्णव टक्के या सेक्टर नंबर एक पासून एकोणपन्नास पर्यंत म्हणजे या झालेल्या सगळ्या ग्रह याच्यामधल्या ज्या संस्था आहेत या सगळ्यांना त्याचा फायदा होणार आहे. तर माझी आपल्याला कळकळीची विनंती राहील मंत्री महोदय की आपण आज निर्णय घ्या या संदर्भातला. याच्यामध्ये राज्य शासनाला कुठल्याही प्रकारचा कसलाच म्हणजे आर्थिक नाही आणि काहीच त्रास होत नाही. तर माझी आपल्याला कळकळीची विनंती आहे, आज तुम्ही या संदर्भामध्ये निर्णय घेणार का?
अध्यक्ष महोदय, मी स्पष्टपणानं सांगितलं की महानगरपालिकेवर किंवा महाराष्ट्र शासनावर भुर्दंड येत नसेल याची खात्री करून तात्काळ हा निर्णय घेण्यात येईल, पण तो भुर्दंड येतोय की नाही हे तरी तपासावं लागेल ना.
आपल्याकडं लक्षवेधी लावल्यानंतर आपल्याकडं सगळ्या पीएमआरडी कडनं आपण त्याच्या संदर्भातली माहिती मागवली असेल, पीसीएमसी कडनं मागवली असेल, तर त्या संदर्भामध्ये आज जर हा निर्णय म्हणजे तुम्ही निर्णय घेणार आहेत याच्याबद्दल मला अजिबात मनात तीळ मात्र शंका नाही. पण अध्यक्ष महोदय, ज्या वेळेस प्राधिकरण हे मर्ज केलं पीएमआरडी मध्ये, त्यावेळेस जर या संदर्भातली चर्चा झाली असती तर हा प्रश्न मला घेण्याची वेळ आली नसती. अध्यक्ष महोदय, ज्यावेळेस प्राधिकरण होतं, नुसतं प्राधिकरण होतं, पीएमआरडी नव्हती आणि महापालिकेकडे पीएमआरडीचा काही पीसीएनडीचा काही भाग नव्हता. त्याही वेळेस या कन्व्हिनियंट डीड संदर्भामध्ये त्या सोसायटीमध्ये राहणाऱ्या या पेठमधल्या एक ते एकोणपन्नास मध्ये राहणाऱ्या लोकांना या संदर्भातली अडचण येतच होती. ज्या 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 मालमत्ता, ज्या वास्तू पीसीएनडीटीने स्वतः बांधल्यात स्वतः बांधल्यात राजवाडा म्हणून माझ्याकडे एक छोटी हे बांधलेली आहे गृहरचना संस्था, बिल्डिंग्स बांधलेल्या आहेत. त्याच्यामध्ये आज काय झालंय, जो ज्यावेळेस प्राधिकरणाने ते अलॉट केलं त्यावेळेस एक मालक होता, आता मालक बदलत बदलत सहा मालक झालेत. आणि परत आज जर तुम्हाला जर ते हस्तांतरण करायचं झालं तर तुम्हाला परत तो पहिल्याच मालकाला हे करावं लागेल. आज शेवटचा जो मालक आहे त्यालाच गृहीत धरून, तोच मालक धरून हे आपल्याला हस्तांतरित करण्यात करता येतील. अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये नागरिकांना जो मनस्ताप होतोय, नागरिकांना हे हस्तांतरण करण्यासाठी जो त्रास होतोय किंवा सोसायटीमध्ये राहणाऱ्या लोकांना जो कन्व्हिनियंटसाठी त्रास होतोय तो होणार नाही. म्हणून माझी विनंती होती की जर मंत्री महोदयांनी या संदर्भामध्ये जर आजच जाहीर केलं आता तर मला फार आनंद होईल, या या परिसरात राहणाऱ्या नागरिकांना जास्त आनंद होईल. त्याच्याकरता माझी विनंती राहील अध्यक्ष महोदय, आपण एक करावं.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य महेशजींना आनंद देणाराच निर्णय मी दिलेला आहे. की त्यांनी सांगितलं की महानगरपालिकेवर भुर्दंड पडत नाही, त्यांनी सांगितलं की शासनावर भुर्दंड पडत नाही, त्यांचा निर्णय आम्ही मान्य केलेला आहे. पण एखादा निर्णय घेत असताना त्याची खातरजमा करणं देखील गरजेचं आहे. म्हणून त्यांचा कुठचाही प्रश्न आम्ही डावललेला नाही, त्याला सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. पुन्हा एकदा सांगतो की त्यांनी जसं सांगितलं की महानगरपालिकेवर भुर्दंड पडत नाही, शासनावर भुर्द भुर्दंड पडत नाही, याची पूर्ण खात्री करून तात्काळ निर्णय घेण्यात येईल.
सन्माननीय सदस्य माधुरीताई मिसाळ.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी सकारात्मक उत्तर दिलेलं आहे. दादा दोन मिनिट, मी मी तुमच्याच बाजूने विचारते, तुमच्याच बाजूने विचारते.
ती खातरजमा करून मग निर्णय घेण्यात येते. तुम्ही असं म्हणा ना, खातरजमा केल्यानंतर जे सांगतात तो निर्णय घेऊ, जो निर्णय आम्ही मागतोय तो निर्णय घेऊ. परत निर्णय घेण्यासाठी परत तुमच्या ह्याच्याकडे म्हणजे मला त्याचा पाठपुरावा करायला बरं होईल.
महोदय, खात्री झाल्यानंतर महेश लांडगे साहेब सन्माननीय सदस्य जे मागणी करतायत तीच मान्य केली जाईल, त्याच्यामध्ये काही बदल होणार नाही.
बदल होणार नाही.
अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी खूप सकारात्मक आता उत्तर दिलेलं आहे, पण कायदेशीररित्या P M R D A, प्राधिकरण आणि पी सी एम सी या प्रत्येकाचे रूल वेगळे वेगळे आहेत. त्यामुळे हस्तांतरणाला आत्ता पण जी काही अडचण येत आहे ती त्याच्यामुळे येते, कारण प्रत्येक फाईल जर गेली तर ती अध्यक्ष महोदय ही लिगलला पाठवली जाते किंवा त्याच्यामध्ये कायदेशीर सल्ला येण्यासाठी मंत्रालयात येते. त्यामुळे ह्या सगळ्या अडचणी आणि महेशदादांची जी मागणी आहे की फ्री होल्ड या प्रॉपर्टी करायला पाहिजे, पण फ्री होल्ड करताना सुद्धा अध्यक्ष महोदय मंत्री महोदयांना एक विनंती करायची आहे की फ्री होल्ड करताना पण जे नियम, ज्या नियमानुसार त्यांचं हस्तांतरण आणि फ्री होल्डची हे होईल ते नियमावली एकच बनवा. कारण प्रत्येक वेळेस जेव्हा अधिकाऱ्यांकडे गेलं तर त्यांच्याकडे कन्फ्युजन असतं की बाबा ह्या कुठल्या नियमानुसार आणि कुठल्या जी आर नुसार ही गोष्ट पूर्तता करायची. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही तपासून घ्याल त्यावेळेस अध्यक्ष महोदय, मंत्री महोदयांनी हे तपासून घ्यावं की ह्याचा एक वेगळा जी आर काढून वेगळ्या पद्धतीने आपल्याला हे हस्तांतरणाची प्रक्रिया राबवता येते का. आणि दुसरा अध्यक्ष महोदय, दुसरा प्रश्न असा आहे की ह्या सगळ्या प्रक्रियेसाठी आत्ता पी सी एम सी आणि P M R D A मध्ये स्टाफच उपलब्ध नाहीये. म्हणजे माणूस फाईल गेल्यानंतर त्याला जो लागणारा जो वेळ आहे हा त्याच्यामुळे पण वाढतोय. त्यावेळेस तेव्हा जेव्हा तुम्ही हे सगळं बघाल त्यावेळेस स्टाफ पण उपलब्ध करून वेगळा द्याल का? हे दोन प्रश्न.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य माधुरीताईंनी दोन महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी मांडले. त्याच्यामध्ये स्टाफचा एक मुद्दा आहे, त्या संदर्भामध्ये देखील शासन लवकरात लवकर कार्यवाही करेल आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये सुलभता येण्यासाठी आणि लवकरात लवकर काम नियमावलीच्या संदर्भामधली देखील सूचना ही समजून घेऊन त्यातली माहिती घेऊन त्याच्यावर देखील कार्यवाही केली जाईल.
लक्षवेधी क्रमांक दहा.
अध्यक्ष महाराज,
एवढं संपलं.
अध्यक्ष महाराज, लक्षवेधी क्रमांक दहा.